हे जे आहे ते बघा.
नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. नवीन घरातील हा पहिला दिवस आहे. सामान जे आहे ते सर्व आणलेलं आहे. तर सेकंड फ्लोअरवर जे आहे त्या ठिकाणी रूम आहे. तर सर्व पसारा जो आहे तो असाच बाहेर आहे, काही मध्ये ठेवलेला आहे. तर बघू शकताय सर्व जे आहे ते मला आता अरेंज करायचं आहे. बघूयात कशी सुरुवात होते आणि कुठून सुरुवात होते ते. रूम शिफ्टिंगच्या वेळेस एक जे आहे ते टेन्शन असतं बघा, सर्व साहित्य आपण कसं पॅक करायचं आणि त्यानंतर सर्व साहित्य जे आहे ते ज्या ठिकाणी आपण शिफ्टिंग करणार आहे त्या ठिकाणी व्यवस्थित ते कसं उतरवलं जाईल आणि त्यानंतर हे सर्व आपण कसं अरेंज करणार, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या फार हेक्टिक असतात. आणि बघा या सर्व गोष्टीचं आपल्याला प्लॅनिंग देखील न करता होत असतात, पण या सर्व गोष्टी आपल्याला करावाच लागतात. तर या ठिकाणी बघा हा आहे हॉल. हॉलमध्ये बरं जेवढं साहित्य आहे तेवढं मी या ठिकाणी ठेवलेलं आहे. काही बाकीच्या रूममध्ये आहेत, जे बॉक्सेस आहेत ते काही ओपन केलेले आहेत. घरातील गृहिणीला सर्वात मोठं टेन्शन असतं ते सर्वात प्रथम किचन रूम जे आहे ते सेट करायचं.
आणि हे जे आहे ते बघा किती माती सांडलेली होती, याच्यामध्ये होतं गमला. इतका पसारा पडलेला आहे, कुठून सुरू करू आणि कुठं नाही काहीही कळत नाही. देवघर जे आहे ते पॅक केलेलं आहे, काढून घ्यायचं आहे. आधी सुरुवात प्रथम भांडे घासते, हे धुवून घेते, नवीन आहे त्यामुळे घाण झालेलं आहे. या ठिकाणी पण बरीचशी डस्ट आहे. आणि किचन ओट्याची पूजा केलेली आहे, गॅसची पूजा केलेली आहे. इकडं स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. आता इथे कपडा टाकून आधी भांडे घासून घेते. हे जे पोतं आहे ते पण रिकामं करायचं आहे. आणि बघा लेकरं जे आहेत ते थोडीशी हेल्प करू लागत आहेत, त्यामुळे बघू आता काय.
किचन रूम एकदा सेट झालं ना मग स्वयंपाक वगैरे करायला मोकळं होतं. त्यामुळे बघा स्वयंपाक रूम जी आहे ती मी क्लीन करणार आहे.
सगळीकडे पसाराच पसारा बघायला भेटेल तुम्हाला. बघू शकताय तुम्ही खूप असा पसारा झालेला आहे. प्रत्येक रूममध्ये असा गच्च पसारा आहे. काही सुचू शकता का तुम्ही? बघा कसं आवरलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे काहीच लक्षात येत नाही. इकडे लाईट गेलेली आहे त्यामुळे असा अंधार पडलेला आहे. ज्यावेळेस घर एकदम स्वच्छ होईल त्यावेळेस मी रूम टूर करणार आहे. हे खराब झालेलं आहे.
सर्वात प्रथम आधी किचनमधील जेवढी काही भांडे आहेत ना ती मी धुवून घेत आहे. भांडी एकदा धुवून झाली आणि ती त्याच्या जागी व्यवस्थित लावली की किचन जे आहे ते आपलं सेट होतं. या ठिकाणी सर्व बॉक्सेस रिकामे करून घेत आहे.
डबे हे आहेत असे धुवून ठेवलेत. या ठिकाणी सुद्धा काही डबे वाळवलेले आहेत, तिथे वाळवलेले आहेत, या ठिकाणी पण वाळवत आहे. आणि या ठिकाणचे जे आहेत ते मला आणखीन धुवायचे आहेत, इथे पण धुवायचे आहेत आणि बेसिनमध्ये पण बरीचशी भांडी आहेत ती पण धु
ज्यावेळेस आपण घर शिफ्ट करत असतो त्यावेळेस बघा काही साहित्य जे आहे ते तुटतं, त्यामुळे नको असलेलं साहित्य जे आहे ते मी या ठिकाणी साईडला ठेवत आहे. आणि या ठिकाणी हे जे काचेचे बाउल्स आहेत ना ते देखील मी नको असलेले असे पेपरमध्ये रॅप करून एका बॉक्समध्ये भरून ठेवत आहे. जे मी डेलीचे भांडे वापरत नाही ते भांडे असे बॉक्समध्ये पॅक करून ठेवत आहे. त्यामुळं काय होतं की बघा वेळ जो आहे तो कमी लागतो आणि कमी वेळात सर्व स्वच्छ होतं.
हे एवढे झालेले आहेत आणि इथे पण झालेलं आहे. एवढ्या काचेच्या भरण्या ज्या आहेत त्या अशा धुवून मी मस्तपैकी लावलेल्या आहेत. हे जे टोपण आहे ते वाळवण्यासाठी ठेवलेले आहेत. याखाली असे स्टीलचे डबे, इथे डबे आणखी नाही. हे काचेच्या भरण्या निघाले आहेत, हे धुवून घ्यायचे आहेत.
बाहेर हॉलचा देखील पसारा जो आहे तो भरपूर झालेला आहे. आधी ज्या मोठ्या वस्तू आहेत त्या साईडला करून घेणार आहे आणि त्यानंतर मग सर्व अरेंज करणार आहे. तर मोठ्या वस्तू साईडला केल्यामुळे झाडून वगैरे होईल आणि परत किचनमध्ये यावं लागत आहे. आणि बघा या ठिकाणी मुलं जे आहेत ते देखील मला हेल्प करत आहेत. सर्वांची मदत घेतल्याशिवाय घर काही सेट होणार नाही, त्यामुळे यावेळेस मला सर्वांची मदत जी आहे ती घ्यावीच लागणार आहे. तर एक एक बॉक्स जो आहे तो आधी तो रिकामा करत आहे, त्यानंतर मला जे ठिकाणी हवा आहे त्या ठिकाणी मी ते सर्व साहित्य अरेंज करणार आहे. बॉक्सेस पहिल्यांदा रिकामे होणे फार महत्त्वाचे आहे. डेलीचे कपडे आणि भांडे जे आहेत ते जर का आपण एकदा व्यवस्थित अरेंज केले ना मग आपलं जे काम आहे ते अगदी रुटीनमध्ये चालतं. त्यामुळे या दोन गोष्टी मला आधी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यानंतर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी करणार आहे. तर डेलीचे कपडे आणि मुलांचा जो युनिफॉर्म आहे त्यासाठी मी एक सेपरेट बॉक्स केलेला होता, त्यामुळे मला इझी गेलं. सर्व कपडे जे आहेत ते या रॅकमध्ये डेलीचे मुलांना मिळतील. तर आधी हे बॉक्स रिकामे करून घेणार आहे, त्यानंतर एक एक बॉक्समधले कपडे हे स्वच्छ धुवून त्यानंतर मी अरेंज करणार आहे. तर बघा एकदाच सर्व गोष्टी होणार नाही, थोडं थोडं करून सर्व घर जे आहे ते मला सेट करावे लागेल. किमान आठ ते दहा दिवस सुरळीत या सर्व गोष्टी मला सेट करण्यासाठी लागतील. मित्रांनो, ज्यावेळेस आपण रूम शिफ्ट करत असतो त्यावेळेस बघा सर्वात प्रथम वस्तू ज्या आहेत त्या जर आपण नाव टाकून व्यवस्थित बॉक्समध्ये पॅक केल्या तर आपल्याला ते समजतं की कोणत्या बॉक्समध्ये आपण काय ठेवलेलं आहे आणि त्याची जर एक लिस्ट बनवली तर आपल्याला समजतं की ह्या बॉक्समध्ये काय आहे आणि तोच बॉक्स आपण लवकर आधी अरेंज करू शकतो. त्यामुळे बघा सामानाची लिस्ट करणं आणि प्रत्येक बॉक्सवरती नाव टाकणं हे फार महत्त्वाचं असतं. तर या ठिकाणी बघा टी व्ही जी आहे ती देखील आणखी लावायची आहे, ही सर्वात शेवटी लावणार आहे. या ठिकाणी जे बॉक्स आहेत ते देखील रिकामे करून घ्यायचे आहेत.
हा जो बॉक्स आहे या बॉक्समध्ये यांचे कपडे आहेत, हे नवीन कपडे आहेत आणि हे मी शेवटीला अरेंज करणार आहे. डेलीचे जे काही कपडे आहेत ते तर बघा त्या रॅकमध्ये ठेवलेले आहेत. नवीन कपड्यासाठी देखील मी प्रत्येकांच्या सेपरेट बॉक्स केलेला आहे आणि कपाट जे आहे ते मी शेवटीला अरेंज करून घेणार आहे. तर या ठिकाणी भांडे जे आहेत ते देखील मी घासून घेत आहे. भांडे बरेचसे झालेले आहेत, आता फक्त याला सेट करायचं आहे. तर थोडेसे जे काचेच्या बॉटल्स आहेत ना त्या मला धुवायच्या होत्या, त्या मी धुवत आहे. तर या ठिकाणी बघा सर्व साहित्य जे आहे किचनमधलं बऱ्यापैकी सेट करत आहे मी.
नन्नी सी बच्ची तुरु तुरु सायकल मुरु मुरु मायकल.
या ज्या सर्व डाळी आहेत त्या मी कडक उन्हामध्ये वरती वाळू घातलेल्या होत्या. आता स्वच्छ असे निवडून त्यानंतर मी काचेच्या बॉटलमध्ये या सर्व डाळी भरून ठेवणार आहे. डाळी भरण्यासाठी सहसा मी काचेच्याच बॉटलचा वापर करते, छान राहतात आणि चांगल्या टिकतात देखील, त्यामुळे काचेच्याच बॉटलचा मी डाळी ठेवण्यासाठी वापर करत असते. तर या ठिकाणी बराचसा कचरा जो आहे तो निघालेला आहे. असं जर किचनमध्ये रॅक असेल तर बघा फार फायदा होतो. या बॉटल सर्व या ठिकाणी बसतात. तर मोठ्या ज्या भरण्या आहेत ना त्या मी वरती ठेवलेल्या आहेत, सर्व त्यामध्ये डाळी आहेत आणि ज्या छोट्या आहेत त्या खाली ठेवलेल्या आहेत. यामध्ये सर्व मसाले आहेत तर इझिली दिसतात, काही ड्रायफ्रूट्स देखील आहेत आणि खूप सोपं पडतं, त्यामुळे सर्व छोट्या बॉटल या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि थोड्याशा मोठ्या ज्या बॉटल आहेत त्या मागे ठेवलेल्या आहेत. यावरती देखील नाव टाकलेलं आहे. तर एक एक पोतं देखील मी रिकामं करत आहे, काही पोत्यामध्ये देखील सामान भरलेलं आहे. तर आधी सर्व सामानाला धुवून घेणार आहे आणि त्यानंतर त्या वस्तू जागच्या जागी लावणार आहे. ज्या काही वस्तू असतात त्या वस्तूंवरती डस्ट लागलेली असते, त्यामुळे प्रत्येक वस्तू आधी स्वच्छ धुवून त्यानंतरच मी त्या अरेंज करणार आहे. ज्या काही प्लास्टिकच्या बॉटल आहेत तर त्या देखील मी धुवत आहे आणि त्या साईडला काढून ठेवणार आहे. ज्या वापरायच्या नाहीत त्या मी एका पोत्यात भरून ठेवणार आहे. तर एवढ्या प्लास्टिकच्या बॉटल या ठिकाणी जमलेल्या आहेत ज्याला मी धुवून ठेवलेला आहे आणि आता एका पोत्यात भरून ठेवणार आहे. तर मित्रांनो, जर का तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.